उपरोक्त विषयास अनुसरून आपणासकडे विनंती तक्रारी निवेदन अर्ज सादर करण्यात येत आहे की MIDC भागातील सुनील नगर गवळी वस्ती आकाशवाणी केंद्र जवळ असलेल्या अवैध दारू सिंधी दुकानामध्ये बेकायदेशीरपणे फ्रूट बियरचा नावाखाली मैलमिश्रित पाणीचा वापर करून रसायनयुक्त केमिकलयुक्त फ्रूट बियरची विक्री करून अनेक लोकांच्या जीवाशी खेळण्याचा काम करीत सदर दुकानामध्ये अचानकपणे छापा पद्धतीने सदरील दुकानामध्ये असलेल्या फ्रूट बियरचे व्हिडिओ फोटो काढले असून सदरील बियरमध्ये मैलमिश्रित पाणी वापरल्यामुळे अळ्यांचा निर्माण होत असल्याचे देखील व्हिडिओ आहे. माननीय साहेबास विनंती की वरील गंभीर विषय प्रती आपण तात्काळ सदर फ्रूट बियरच्या नावाखाली अनेक संसाराला उद्ध्वस्त करणाऱ्या दुकान चालकावर प्रचलित कायद्यान्वये दिनांक 23/5/2025 रोजीपर्यंत कारवाई करावी, अन्यथा दिनांक 26/5/2025 रोजीपासून माननीय जिल्हा अधिकारी सोलापूर यांच्या कार्यालयासमोर आपण सदरील दुकान चालकास पाठीशी घातल्याप्रकरणी आपणाविरोधात बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल. सदर आंदोलनापासून होणाऱ्या परिणामास आपण सर्वस्वी जबाबदार राहतील. कृपया याची नोंद घ्यावी. सदर आंदोलनाची हीच अंतिम नोटीस समजण्यात यावी ही विनंती.